कसं वाटलं आज एवढं मोठं गिफ्ट भेटलं तर?
हो, मला घर घर बसल्या घरात मी बसले होते, पण माझ्या मैत्रिणीने मला फोन केला, मनीषा आंटी तुम्ही या, म्हणून मी आग्रहास्तव आले आणि एक तास मी बस स्टॉपवर असताना देखील मला हे बक्षीस तिच्यामुळे मिळू शकलं. मनीषा थोरात आहे माझी मैत्रीण, तिच्या आमच्या सगळ्या team.
Thank you, thank you so much Maharashtra Bazarpeth Paithani winner. Thank you, thank you so much Kautik Dandge sir यांना खूप खूप आभार.
खूप छान वाटलं. मला अपेक्षितच नव्हतं की मला गिफ्ट मिळेल म्हणून.
मी माझी इन्कम या महिन्यात तरी एक लाखापर्यंत गेलेली आहे.
एक लाख चान्स मिळेल असं मला वाटलं, पण पुढच्या वेळेला मी अजून दोन मेंबर करणार आणि दहा मेंबर करून माझा वाढदिवस मला तिथे साजरा करायचा होता.
आणि सरांनी जे प्रोजेक्ट विषयी आपल्याला जी माहिती सांगितली माझा बाजार पेठविषयी, ती अतिशय सुंदर आणि प- व्यवस्थित सांगितली, म्हणजे मला कळेल असं.
मी खरं सांगते, मी चौऱ्याण्णव पासून मार्केटिंग करते, पण याच्या महाराष्ट्र बाजारपेठेसारखा नेटवर्किंग मार्केटिंगचं नेटवर्किंगचं हे आजपर्यंत मला कधी मिळालेलं नाही मला. आणि आता मला सरांच्या याच्यावरून मला कळायला लागलं की टीम कशी करायची.
महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आम्ही जेव्हापासून जॉईन झालो तेव्हापासून आम्हाला खूप आवडला. अशीच मीटिंग दर महिन्यात होऊ अशी इच्छा आहे.
असे काय ते गिफ्ट देतात ना, हा गिफ्ट देतात ना, त्याच्यातून अजून आम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं.
आज आम्हाला सरांचं मार्गदर्शन खूप छान वाटलं. बऱ्याच गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. बाजारपेठमधून भरपूर काही असं शिकण्यासारखं मिळालं आज.
नमस्कार, मी तरुणा बोरीचा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते मी MBP कट्ट्यामध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा आलो श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह इथे दादर येथे. तर आज माननीय डॉक्टर कौतिक दांडके सर यांनी आज मार्गदर्शन मीटिंग ठेवली आहे दादर येथे. तर आज सर्वांना आज आपण इथे जमा केले आहेत आणि सर्वात मेन वस्तू हे जे आहे मीटिंग व्यावसायिक मार्गदर्शन ते प्रत्येक महिलाला होणार आहे, प्रत्येक महिन्याला. आणि त्यात तुम्ही नवीन नवीन मेंबरला सुद्धा तुम्ही इथे घेऊन येऊ शकता, ज्यांना काहीच माहित नाही महाराष्ट्र बाजारपेठबद्दल, ते सर्वांना तुम्ही इथे येऊ घेऊन येऊ शकता आणि त्यांना एवढा छान मार्गदर्शन भेटणार आहे इथे. स्पेशली कौतिक सर ते त्यांचं मीटिंग घेणार आहे. तर आज इथे मीटिंगमध्ये, व्यवसाय मीटिंगमध्ये वाढदिवसा सेलि वाढदिवस सेलिब्रेशन होणार आहे आणि दुसरं इथे सेकंड टू स्टारला जे पैठणी त्यांनी विन केले ते सुद्धा इथे त्यांना भेटणार आहे. आणि दुसरं गुणगौरवमध्ये जे स्टार लोकांचं सेकंड थर्ड फोर्थ स्टार लोकांचं जे काय त्यांचं गुणगौरवचं जे पुरस्कार राहिलेलं ते सुद्धा इथे त्यांचं साजरा करणार आहे. तर आपण सगळ्यांना त्यांना काय बक्षीस भेटतंय आणि हा त्या लोकांना आज सुद्धा सरप्राईज गिफ्ट सुद्धा भेटणार आहे. मग ते सगळ्यांशी आज आपण बोलूया, त्यांना कुठे काय वस्तू भेटली आणि कसं त्यांना आवडतं. सरांची आज वार्ता करून आपण नक्कीच भेटू. तर आज कौतिक सरांनी आज मार्गदर्शन ठेवलंय, व्यावसायिक मार्गदर्शन, तर त्याचं तसं कसं वाटलंय तुम्हाला आज मार्गदर्शन ठेवलंय त्याबद्दल दोन शब्द?
कौतिक सरांनीच तर मी पहिला मुळात आभार मानेन, कारण का त्यांनी आम्हाला महिलांना ही संधी दिलेली आहे आणि महिलांसाठी ही खास खूप अशी उत्तम अशी एक बोलत ना कमवण्याची कसं हे आहे संधी ही आम्हाला दिलेली आहे. आणि एक बोलायचं बोललं तर म्हणजे साधी एक अनाडी म्हणजे कमी शिकलेली महिला पण हे काम करू शकते.
आणि सांगायचं बोला तर ह्याच्यातून बरंच काय, आता मला झाले याला तीन, तीन वर्ष झाली जॉईन होऊन, तर अं, त्याच्यातून मला असं म्हणजे हे करताना आनंदच वाटतो, म्हणून मी आज माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण घेऊन आलेली आहे.
सोबत सगळ्यांना घेऊ, तुमची टीम आहे.
हा, घेऊन आलेली आहे. हा, टीम आहे माझी, टीम चाललेली चालू आहे. आणि ह्याच्यातून अनेक संधी आहेत. म्हणजे कसं आहे, अं, म्हणजे मजा काय ते करायला, हे सर जे लकी ड्रॉ, परत अं, जे आम्हाला एक अं, देतात ना, म्हणजे बिझनेस करायला पुढे सरकायसाठी ज्या साडी म्हणा, घड्याळ म्हणा, असे काय ते गिफ्ट देतात ना, हा गिफ्ट देतात ना, त्याच्यातून अजून आम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं हे. आणि अनुजा मॅडम तर उत्तमच, एकदम बोलायला खूप छान आहेत त्या, सगळं समजून. आणि सर तर असे आहेत का एक एक गोष्ट ना गोष्ट आपल्याला समजून सांगतात हे करून, आणि त्यामुळे एक स- महिलांसाठी ही उत्कृष्ट संधी आहे आणि महिलांनी त्याचा लाभ घ्यावा हा मी संदेश देईन.
म्हणजे तुमच्या सोबतच आहे ना सगळे? तुम्ही पण कसं वाटतं तुम्हाला महाराष्ट्र बाजारपेठची संधी सगळ्या महिलांना भेटते त्याबद्दल?
तिच्याकडनं मी ऐकून होतो, म्हणून तर आम्ही म्हटलं चला आपण करूया.
अच्छा,
सगळ्या सर्वसाधारण महिला जर करू शकते तर आपण का नाही करू शकत?
का नाही करू शकत? मॅम, तुम्ही कसं वाटतंय?
पहिल्यांदाच आले. इथे या महिलांचा उत्साह बघून तर खूप छान वाटतंय.
आणि इथे पण तुम्हाला बक्षीस पण छोटे छोटे सगळे लेडीजला देतात, त्याच्याबद्दल
खूप आनंद होईल आम्हाला मिळालं की.
नक्कीच मिळेल, नक्कीच मिळेल तुम्हाला पण.
नाही, आणि तो आनंद वेगळाच असतो. काय काय मला मी पण ज्या वेळेला पहिल्या वेळेला यांच्यासारखीच पहिल्या वेळेला जेव्हा इथे आली होती ना, तेव्हा असं तेव्हा मला भाऊबीज सोहळा भेटला होता गेल्या वर्षीचा. तर त्यावेळेला माझं लकी ड्रॉ असं निघाला आणि मला एकदम स्टेजवर बोलवलं आणि मला जी पैठणी लागली आणि मग तो आनंद अचानक आणायचं लागणं आणि महिलांचं आकर्षण साडीच आहे की नाही. पैठणी बोलल्यानंतर काय मग ते सरांनी आणि आणि सरांच्या हातून अनुजा मॅडम आणि सर दोघंही सत्कार करा, स्टेज शेअर करायला मिळालं.
स्टेज शेअर करायचं म्हणजे
आज एवढी मोठी व्यक्ती एवढं सगळं हँडल करते, आज एवढं सगळ्या करोडोतून हे करून, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
मी इच्छिते आज तुम्हाला सर्वांना काहीतरी छोटं मोठं गिफ्ट नक्की भेटू दे. तुम्हाला काही गिफ्ट भेटलंय ना आज?
हो, अ, आमच्या टीम लीडरने आम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे, कारण त्यांचं ह्या महिन्यामध्ये खूप मोठं इन्कम झालेलं आहे. एक लाख त्यांचं ह्या महिन्यामध्ये इन्कम झालेलं आहे. त्या त्या आनंदाच्या भे- भेटवस्तू त्यांनी आम्हाला दिलेली आहे.
मग तुम्हाला आज मार्गदर्शन कसं वाटलं?
अ, आज आम्हाला सरांचं मार्गदर्शन खूप छान वाटलं. बऱ्याच गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या आणि अ, काही आमच्या मनामध्ये शंका होत्या, त्याही आज आमच्या अ, शंका दूर झालेल्या आहेत आणि खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने छान उदाहरणं देऊन अ, सरांनी आमचं मार्गदर्शन अ, केलेलं आहे आणि नक्कीच अ, पुढे आम्ही ह्याचा फायदा घेऊ आणि आणखी आमची ग्रोथ वाढवू आणि अ, आणखी जास्तीत जास्त महिलांना आम्ही अ, ह्या गोष्टी सांगू आणि महाराष्ट्र बाजारपेठचं नाव अजून आम्ही मोठं करू.
ऍक्च्युली ह्या महिन्यात माझा वाढदिवस आहे तेरा तारखेला, पण त्याच्या अगोदरच वाढदिवस सेलिब्रेशन केला तर खूप चांगलं वाटलं. आणि अं, बाजारपेठमधून भरपूर काही असं शिकण्यासारखं मिळालं आज. खूप छान आहे. मी ॲज अ टीचर म्हणून जॉब करते, पण आमचे सगळं टीचर स्टाफ ह्या याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत आणि ॲज मी लावणी डान्सर पण आहे आणि आबा त्या निवेदन करतात, ते आमचे संचालक आहेत, त्यांच्यात रोज आम्ही इथे आलेलो आहोत. तर खूप छान झालं. असेच कार्यक्रम चांगले व्हावेत अशीच अपेक्षा.
आज तुम्ही मार्गदर्शनच्या व्यवसाय मीटिंग मध्ये आले तर तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही नवीन आहे का?
हो, भरपूर छान वाटलं. अ, मी नवीनच सभासद झालेली आहे आणि आज पहिल्यांदाच आले मी मीटिंगसाठी आणि आज मला लकी ड्रॉ मध्ये गिफ्ट पण भेटला आणि प्लस मी अजून उत्तरोत्तर प्रगती करण्याचा माझा अ, हा ध्यास आहे.
आज आले आणि आज गिफ्ट पण भेटलं तुम्हाला?
हो, आज गिफ्ट पण भेटलं लकी ड्रॉ मध्ये.
छान छान, व्हेरी गुड. तुम्हाला कसं वाटलं आज मार्गदर्शन सरांनी एवढं छान दिलं तो?
हो, खूप आम्हाला खूप छान वाटतं आणि आम्ही नेहमी येतो आणि अ, सरांचे जे जे कार्यक्रम ठेवतात तिथे शिवाजी मंदिर त्याला पण येतो, भायखळ्याला सुद्धा येतो आणि सर खूप छान प्रकारे कार्यक्रम आयोजित करतात आणि आम्ही सगळे एन्जॉय करतो.
कसं वाटलं तुम्हाला?
आज मी फर्स्ट टाइम आलेली आहे. हा, पण छान वाटलं मला. लेडीज बायकांना बरं वाटलं बघून सगळ्यांना एकत्र असं.
कौतिक सरांचं
ही सगळी माझी टीम आहे.
कौतिक सरांचे ऐकले का दोन शब्द ते बोलले ते?
हो, ऐकलं. खूप छान बोलतात आणि खूप मस्त ते हे करतात एन्जॉय आणि आम्ही पण छान एन्जॉय करतो. ऍक्च्युली महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आम्ही जेव्हापासून जॉईन झालो तेव्हापासून आम्हाला खूप आवडला. अशीच मीटिंग दर महिन्यात होऊ अशी इच्छा आहे.
ही कोणाची बाजारपेठ आहे? महाराष्ट्र बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
खूप छान वाटतंय. महाराष्ट्र बाजारपेठमुळे आज जे मान मान सन्मान जो आहे तो कुठेही नाहीये आणि फक्त हे कौतिक दांडगे सरांमुळे आज सगळं जे आम्हाला हे मिळते ते सगळं आहे. आणि माझी मैत्रीण संजीवनी चौधरी ती आज
मी पण पहिल्यांदा आली, मला खूप छान वाटलं इथे येऊन.
छान वाटलं, आवडलं?
हो, आवडलं.
आणि सरांचे जे मार्गदर्शन होते ते कळाले? भरपूर सोपं होतं ना?
सोपं होतं. जर आपण ते प्रयत्न केला तर आपल्याला पण यश भेटेलच.
कारण कधी कोणी महिलांनी असं स्टेजवर जाऊन बोलले नाही, पण आज या ठिकाणी सगळं बोलू शकताय.
हो, सगळेजण ते कॉन्फिडन्स घेऊनच बोलतायत. महाराष्ट्र बाजारपेठेमुळेच घडतंय सगळं.
आज मला कसं वाटलं मार्गदर्शन मीटिंग मध्ये?
एकदम मस्त वाटले. मला माहिती नव्हतं, पण आता मला माहिती पडलं की कशी टीम करायची. मी माझ्यावरच करत राहिले टीम मला आणि आता मला सरांच्या याच्यावरून मला कळायला लागलं की टीम कशी करायची आणि हे करणार मी नक्की. माझी तशी झाली शंभर.
शंभरची झाली?
हा, हो, शंभरची झाली आहे. आता पुढे अजून वाढवते.
एवढा छान मार्गदर्शन भेटलं तर शंभर काय अजून लाखोपर्यंत
अजून लाखोपर्यंत जाईल ही तर नक्कीच जाईल. मी पुढे पुढे करत जाईल. मी खरं सांगते, मी चौऱ्याण्णव पासून मार्केटिंग करते, पण याच्या महाराष्ट्र बाजारपेठेसारखा नेटवर्किंग मार्केटिंगचं नेटवर्किंगचं हे आजपर्यंत मला कधी मिळालेलं नाही. हा पहिला हे मिळाला.
सुंदर.
आणि एवढं माझं ऑपरेशन होऊन सुद्धा, चौदा टाक्याचं होऊन सुद्धा मी करते.
तुम्ही सभासद आहे का?
दोन वर्ष आली. मी स्टार टू आहे.
अरे वा, स्टार टू आहे.
M B P star two.
Sari घेतली?
पाच साड्या घेतल्या पैठणी आणि या महिन्यात पण घेणार, तीन जॉईंट करून पैठणी मिळवली.
खूप छान. मॅडम, आज तुम्हाला कसं वाटलं?
हॅलो.
आज तुम्ही नवीनच पहिल्यांदा आलेत ना तुम्ही?
हो, पहिल्यांदा आले मी, पण अ, खूप छान वाटलं. आणि सरांनी जे प्रोजेक्ट विषयी आपल्याला जी माहिती सांगितली माझा बाजार प- पेठविषयी, ती अतिशय सुंदर आणि प- व्यवस्थित सांगितली. म्हणजे मला कळेल असं की मी पुढे जेणेकरून मी पुढे बिझनेस करू शकते. आणि मला आता छान कळालंय. एवढे मार्केटिंग केलं पण एवढं सविस्तर असं कोणी सांगितलं नव्हतं. आणि महिलांसाठी हा एक चांगली ऑपॉर्च्युनिटी की पैसे न खर्च करता तुम्हाला व्यवसाय मिळतोय.
तुमचे सगळे सर्व प्रश्नाचे उत्तर दिले का सरांनी?
नक्की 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 नक्कीच नक्कीच.
काही डाऊट नाही ना आता तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही. Thank you.
माझीच मैत्रीण आहे.
माझा पण वाढदिवस होता, पण काय झालं, अं, माझे आठच मेंबर झाल्यामुळे मला चान्स मिळाला नाही. मला तिथे जायला चान्स मिळेल असं मला वाटलं, पण पुढच्या वेळेला मी अजून दोन मेंबर करणार आणि दहा मेंबर करून माझा वाढदिवस मला तिथे साजरा करायचा होता. खूप प्राऊड फील होत आहे आणि कौतुक दांडगे सरांमुळे आणि फक्त अनुजा मॅडममुळे आम्हाला हे सगळं सौभाग्य मिळतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आज चावरे मॅडमच्या ग्रुप सोबत आपण उभे आहेत. त्यांनी सर्व ग्रुपला आहे ना छान छान गिफ्ट वाटले. त्यांचे दोन शब्द आपण ऐकू. मॅडम बोला. चावरे मॅम,
महाराष्ट्र, हा, माझं नाव प्राजक्ता चावरे. महाराष्ट्र बाजारपेठ अ, बद्दल बोलायचं राहिलं तर मी आज सात वर्ष जुनी सभासद आहे. आज त्यांच्या महाराष्ट्र बाजारच्या माध्यमातून मी आज खूप चांगला इन्कम घेत आहे आणि माझी ही सगळी टीम आज माझ्यासोबत सुद्धा आहेत. मी माझ्या सर्व टीमला आज माझ्याकडून अ, छत्री वाटप केलेली आहे.
तुमची मी इन्कम विचारू शकते मॅम आमच्या दर्शकांसाठी?
मी माझी इन्कम या महिन्यात तरी एक लाखापर्यंत गेलेली आहे.
एक लाख.
हो, आता ह्या महिन्यामध्ये तरी एक लाख आहे. लास्ट मंथ एटी सिक्स होते. एटी सिक्स वरून डायरेक्टली एक लाखापर्यंत मी, म्हणजे ग्रोथ चांगली झालेली आहे.
तर आमचे नवीन सभासदसाठी दोन शब्द एक लाखापर्यंत पोहोचायसाठी.
काही नाही, नॉर्मली मेहनत खरंच मनापासून केली. आपले जे कॉन्टॅक्ट आहे एकमेकींना सहकार्य करा, सांगा. आणि इथे रिस्क वगैरे विचार करत असतील महिला तर ती काहीच नाहीये. फक्त ग्रोसरी जे आपण कुठून ना कुठून तरी घेतो तर ती इथून घ्या.
खूप छान. म्हणजे त्यांना पाहून तर खूप उत्स्फूर्त आली की कुठेतरी आपण पण कमी पडतो. त्यांच्या एज लिमिटनुसार आपण बघायला पाहिजे, आपल्याला काहीतरी करायला हवं.
असं कुठेच बघितले वाढदिवस साजरा आणि एवढी छान मार्गदर्शन मीटिंग कुठेच नाही, इथेच.
नाही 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 नाही, कुठेच कुठेच नाही. छान.
कसं वाटलं मॅम तुम्हाला?
एकदम छान. आम्ही दोन्हीच आहेत पहिल्यापासून.
तुम्हाला?
एकदम मस्त झाला प्रोग्राम. हो हो हो.
चावरे मॅडममुळे आज मला दहा हजाराच्या वर इन्कम आहे.
हे चावरे मॅडमचे मेंबर आहेत.
मेंबर आहेत.
छत्रा बघूनच कळते, कारण त्यांनी सर्वांना छत्रा दिले.
छत्र्या दिल्यात. हो.
या मीटिंग मध्ये लकी ड्रॉ कुपन सुद्धा काढले गेले आहेत. तर त्यांना ह्या लोकांना लकी ड्रॉ कुपन भेटले, तर त्यांना विचारू त्यांना कसं वाटलं. मॅडम, कसं वाटलं आज एवढं मोठं गिफ्ट भेटलं तर?
हो, मला घर घर बसल्या घरात मी बसले होते, पण माझ्या मैत्रिणीने मला फोन केला, मनीषा आंटी तुम्ही या, म्हणून मी आग्रस्तव आले आणि एक तास मी बस स्टॉपवर असताना देखील मला हे बक्षीस तिच्यामुळे मिळू शकलं. मनीषा थोरात आहे माझी मैत्रीण, तिच्या आमच्या सगळ्या टीम. त्याच्यामुळे नव्हतं मला काही माहित.
विचार केलेला येताना केवढं मोठं गिफ्ट घेऊन जाणार आहे?
मी म्हणलं अगं काय आहे, तर ती म्हणे सरप्राईज आहे. मला बोलली सरप्राईज आहे. मला काहीच माहिती नव्हतं याच्याबद्दल की मनीषा हे असं मला गिफ्ट मिळलं. मी ह्या वयात पण असं मिळू शकलं म्हणून मला
असे भरपूर गिफ्ट देत असतात महाराष्ट्र बाजारपेठ, अजून पण तुम्हाला भेटेल.
thank you thank you. हा.
कसं वाटलं तुला गिफ्ट भेट?
खूप छान वाटलं. मला अपेक्षितच नव्हतं की मला गिफ्ट मिळेल म्हणून आणि फर्स्ट टाइमच मला गिफ्ट मिळाला. तीन मीटिंग अटेंड केला तर तेव्हा मला गिफ्ट मिळालं तर मी नाराज झाली थोडीशी. नंतर मग मला थर्डला मिळालंच फायनली.
तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट भेटलं, वाढदिवसाचं पण गिफ्ट भेटलं तुम्हाला.
हो, वाढदिवस. हो, आणि टू स्टार टू टू स्टारचं मिळालं ना पैठणी.
टू स्टारचं पैठणी साडी सुद्धा गिफ्ट पण.
हो. पैठणी, हो. हो, thank you Maharashtra बाजारपेठ.
इथे इथे
Thank you Maharashtra बाजारपेठ.
पैठणी साडी गिफ्ट भेटली आज तुम्हाला.
Thank you, thank you so much Maharashtra Bazarpeth Paithani winner. Thank you, thank you so much Kautik Dandge sir यांना खूप खूप आभार.
तर तुम्ही बघितलं असेल आज मीटिंग किती छान आणि किती सुंदर झाली. सर्वांचा वाढदिवस सेलिब्रेशन झाला, सर्वांना एवढे छान छान गिफ्ट भेटले. तर असं प्रत्येक महिन्याच्या सात तारखेला इथे अ, व्यवसायाची मीटिंग होणार आहे. तर तुम्ही तर तुम्ही इथे नक्कीच या आणि व्हिजिट करा. तुमच्या सगळे मेंबरला सुद्धा घेऊन आणि जर मेंबर नसेल, नवीन मेंबर सुद्धा त्यांना घेऊन येऊ शकता तुम्ही. Thank you so much.